तर Lokasha टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना सर्वप्रथम सस्नेह नमस्कार. तर आज आपण या ठिकाणी दत्तात्रय गणेश मंडळ या ठिकाणी आलो आहोत पेठबीड या भागामध्ये. तर या मंडळाला एकूण त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्रेपन्न वर्षापासून त्यांनी देखाव्याची परंपरा कायम ठेवलेली आहे आणि कायम ठेवणार आहेत पुढेही भविष्यामध्ये. तर या ठिकाणी अध्यक्ष जे आहेत तर त्यांच्याशी आपण आत्ता बातचीत करणार आहोत. तर सर, तुम्ही प्रत्येक वर्षी वेगवेगळे देखावे करता असतात
भरपूर आपण देखावे केलेले आहेत आत्तापर्यंत. हा हुंडाबळी आपण ह्या सामाजिक जे आता सध्या हुंडाबळीचं जे चालू आहे तर त्यासाठी आपण हा देखावा केला आहे. हुंडाबळी हे आपलं त्रेपन्न वर्ष आहे, सुवर्ण महोत्सव वर्ष आहे, तर आपल्याला सामाजिक असा काहीतरी संदेश द्यायचा आहे की हुंडाबळी नाही व्हायला पाहिजे. हां, तर म्हणजे मुली जे आता हे होत आहेत, हत्या वगैरे होत आहेत हुंडाबळीसाठी, त्या होऊ नये म्हणून आपण हा उपक्रम घेतलेला आहे.
आणि जिवंत देखावे शक्यतो पुण्या मुंबई साईडला बघायला मिळतात, पण खरं तर तुम्ही यावर्षी सुरू केलं आहे तर त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्या आणि खूप खूप कौतुक तुमचं लोकाशा न्यूज टीव्हीकडनं. अतिशय सुंदर असा हुंडाबळी आता एकदम ज्वलंत विषय आहे हा सामाजिक विषय. तर आणि गणपती जेव्हा तुम्ही स्थापन करत असता तर तेव्हा तुमची प्रत्येक वेळेस वेगवेगळी मूर्ती असते का तीच?
हो, आम्ही दरवेळेस एक छोटा गणपती बसवतो. ह्या गणपतीला आमच्या पंधरा वर्ष झालेत आता पूर्ण. एकच दगडूशेठची मूर्ती आहे, दरवेळेस कलर वगैरे करतात आणि मंडळाचे पदाधिकारी आता हा हात केला आहे चांदीचा, दागिने केलेले आहेत, मोदक आहे, हे स्वखर्चातून म्हणजे कार्यकर्ते म्हणजे प्रसन्न मूर्ती अशी जागृत आहे, त्यामुळे सगळे असं श्रद्धा आहे सगळ्यांची. हा पावसाला नवसाला पावणारी अशी मूर्ती आहे आपली, त्यामुळे सगळे असं दाग दागिने देतात दरवर्षी.
तर दत्तात्रय गणेश मंडळाची ही जी मूर्ती आहे तर या ठिकाणी अतिशय सुंदर गोंडस अशी मूर्ती आहे गणेशाची. या ठिकाणी त्यांनी स्व कार्यकर्त्यांच्या स्वखर्चातून त्यांनी चांदीचं मोदक, चांदीचा हात बाप्पाला आणि चांदीची सोंडसुद्धा त्यांनी अर्पण केलेली आहे. अतिशय कौतुक आहे तुमचं या ठिकाणी. म्हणजे कुणाच्याही मदतीची पैशाची अपेक्षा न करता तुम्ही तुमच्या भक्तिभावाने तुमच्या भावनेने तुम्ही हे केलेलं आहे बाप्पासाठी. नक्कीच बाप्पा तुमच्या कायम पाठीशी राहणार. आमच्या खूप खूप सुदे शुभेच्छा तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी. आणि लोकाशा न्यूज टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की या ठिकाणी दत्तात्रय गणेश मंडळ पेठबीड या ठिकाणी हुंडाबळीचा जिवंत देखावा या ठिकाणी केला आहे. लोकाशा न्यूज टीव्हीच्या सर्व प्रेक्षकांना मी विनंती करते की या ठिकाणी या सर्वांनी इथे यायचं आहे आणि आपल्या सर्व हे कार्यकर्ते आहेत त्यांच्या मेहनतीला तुम्ही थोडंसं दाद द्यायची आहे. तर धन्यवाद सर, तुमच्याशी बोलून तुम्हाला भेटून छान वाटलं. धन्यवाद.